अगं नंदिनी, काय करतेयस ग तू? काय नाही, बोल की, काय झालं? अगं चल ना जरा बाहेर तरी जाऊन येऊयात. अगं तू जा ग, मला नाही यायचं, जा तुझी तू. अगं आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे, माहिती नाही का तुला? हो, मला माहिती आहे. चल आपण झाडाखाली जाऊ, मी तुला छत्रपती संभाजी महाराजांविषयी माहिती सांगते. हो चल. पण नंदिनी, आजी आणि आई कुठे गेली आहेत? अगं त्या दोघी बाजाराला गेल्यात. बरं ठीक आहे, आपण जाऊयात. अगं ताई, पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना किती भाषा येत होत्या? अगं नंदिनी, छत्रपती संभाजी महाराजांना पहिली भाषा येत होती ती म्हणजे संस्कृत. या भाषेतून त्यांनी हिंदू धर्म आणि संस्कृती आणि नीतिशास्त्राचा अभ्यासही केला होता. व दुसरी भाषा होती ती म्हणजे Marathi. Marathi भाषेवर प्रभुत्व असल्यामुळे त्यांना राज्यकारभार आणि जनसामान्यांशी संवाद साधण्यास मदतही झाली. व त्याच्यानंतर त्यांना हिंदी ही भाषा येत होती. हिंदी भाषेचे ज्ञान उत्तर भारतातील राजकीय परिस्थिती समजण्यात उपयुक्त ठरली. व त्याच्यानंतर त्यांना इंग्रजी भाषा सुद्धा येत होती. इंग्रजी भाषेच्या शिक्षणामुळे त्यांना युरोपियन राजकारण आणि तंत्रज्ञानाची माहिती मिळाली. त्याच्यानंतर त्यांना फारसी भाषाही येत होती. मुघल साम्राज्याचे संवाद साधण्यासाठी फारसी भाषेचे ज्ञान आवश्यक होते. आणि नंदिनी, छत्रपती संभाजी महाराजांना शेवटची भाषा येत होती ती म्हणजे अरबी. अरबी भाषेचा अभ्यास त्यांना इस्लामिक संस्कृती आणि कायद्याची माहिती देण्यासाठी उपयुक्त ठरली. ह्या सगळ्या भाषा त्यांना येत होत्या. पण ताई, आपल्याला शिक्षण देण्यासाठी गुरु किंवा शिक्षक असतात. तसेच छत्रपती संभाजी महाराजांना इतक्या सहा भाषा येत होत्या म्हणल्यावर त्यांचे गुरु कोण होते? अगं नंदिनी, छत्रपती संभाजी महाराजांचे गुरु छत्रपती शिवाजी महाराज होते. तसेच समर्थ रामदास स्वामी आणि जिजाऊ माता यांचाही त्यांच्यावर मोठा प्रभाव होता. छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याच्या विचारांची आणि राज्यकारभाराची शिकवण त्यांच्या वडिलांकडून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळाली. तर समर्थ रामदास स्वामींनी त्यांना आध्यात्मिक आणि नैतिक मार्गदर्शनही केले. जिजाऊ मातांनी तर त्यांना लहानपणापासूनच राष्ट्रभक्ती आणि कर्तव्य दक्षतेचे धडेही शिकवले. दादोजी कोंडदेव हेही छत्रपती संभाजी महाराजांचे गुरु होते. भाषा आणि राजकारणाचे शिक्षण देण्यासाठी दादोजी कोंडदेव हे संभाजी महाराजांचे प्रमुख शिक्षक होते. व तानाजी मालुसरे हेही एक त्यांचे शिक्षक होते. तलवारबाजी आणि युद्धकलेचे प्रशिक्षण देण्यासाठी तानाजी मालुसरे हे महत्वाचे शिक्षक होते.
पण ताई, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी कित्येक तरी मोहिमा आखल्या आहेत, त्यापैकी महत्वाच्या मोहिमा कोणत्या? अगं नंदिनी, छत्रपती संभाजी महाराजांच्या महत्वाच्या मोहिमा होत्या विशाळगडावर स्वारी, पुरंदर किल्ला जिंकणे, कोकण मोहीम, विशाळगडावर आदिलशाही सैन्याचा पराभव, बेळगाव आणि खानदेशावर मोहीम, बंगाल मोहीम व कर्नाटक मोहीम व बिजापूर मोहीम आणि तंजावर मोहीम, कोकण आणि कर्नाटकातील प्रदेश जिंकणे ह्या त्यांच्या महत्वाच्या मोहिमा होत्या. पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी किती युद्धे लढली होती? अगं नंदिनी, छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर अल्प काळात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि बचाव केला. मराठा साम्राज्याच्या 15 पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला. संभाजी महाराजांनी गनिमी कावा पुरेपूर वापरत औरंगजेबाला पुरते जेरीस आणले होते. संभाजी महाराजांनी तर आपल्या कार्यकाळात एकूण 120 युद्धे लढली. अगं नंदिनी, महत्वाचे म्हणजे संभाजी महाराजांना 120 पैकी एकही लढाईत अपयश आले नाही. असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धा होते. छत्रपती संभाजी महाराजांना टक्कर देणारा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानमध्ये नव्हताच. हिंदूंनो, आता तरी जागे व्हा. भाषेवरून वाद न घालता धर्मासाठी लढा, नाहीतर आता झोपलो तर कायमचे झोपून जाऊ. आणि मला लोकांना एवढेच सांगणे आहे, जागो नहीं तो काटे जाओगे. तर आताच्या काळात तुम्ही बघतच असाल की युद्धाची परिस्थिती सुरू आहे, तर आपले सर्व जवान सुरक्षित राहो ही माझी प्रार्थना. आणि पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात शहीद झालेल्या सर्व जवानांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.